नमस्कार, J K M zone फॅशनमध्ये मी आज तुम्हाला घरच्या घरी ब्लाऊजला काच कसं बनवायचं, एक काजेची पट्टी आहे आणि एक गुंड्याची पट्टी आहे. जी एक्स्ट्राची पट्टी असती अर्धी आत अर्धी बाहेर, ती गुंड्यासाठी वापरायची आणि जी पट्टी पूर्ण आपण आतमध्ये दाबलेली असती दोन बोटाची, ती काजे करायला घ्यायची. तर पाच ठिकाणी मी मार्किंग करून घेतल्या. तुम्हाला सहा करायचे तर सहा बी करू शकतात. आता ही जेवढी पट्टी आहे आतमधली, त्या पट्टीच्या आतच काज आलं पाहिजे, त्याच्या बाहेर काज गेलं नाही पाहिजे, कडेला पण आलं नाही पाहिजे आणि तिकडच्या साईडला पण गेलं नाही पाहिजे. त्या पट्टीला असं डबल करून घेणार, फक्त पट्टीला डबल करून घ्यायचे आणि त्याला थोडासा खचका पाडायचा आहे, फक्त किंचित थोडासा. मग पाडल्यानंतर मधनं कैची घालून इकडून थोडं तिकडून थोडं असं कैचीनी कैचीच्या टोकाने कट करून घ्यायचं काजा इतकं, जितकं आपलं काज गुंडी जाईल तितकं काच पाडायचा. असं पाच ठिकाणी पूर्ण करून घ्यायचं. थोडासा खचका पाडायचा डबल करून पहिले आणि मग मधनं कैची घालून इकडून तिकडून थोडंसं टोक पाडायचं. असं पाच ठिकाणी करायचं आहे. आता मी डबल दोरा घेतलेला आहे सुई दोऱ्याला. उलट बाजूनी सुई टाकायची वरती आणि एकदम कडेने, आणि जो साखळी टाका असतो तसा साखळी टाका, तो दोरा पहिले अंगठ्याखाली घ्यायचा, म्हणजे साखळी घालायची गरज नाही पडत, आपोआप साखळी जमून जाते. सुईतून दोरा वर काढला की तो दोरा अंगठ्याखाली घ्यायचा आणि तसं साईड साईडनी शिवत शिवत कोपऱ्या कोपऱ्यातून शिवत शिवत असं साखळी टाका घालत घालत शेवटपर्यंत यायचे. एकदम कडेनी सुई टाकायची आणि कडेची बाजू एकदम पूर्ण अशी शिवून घ्यायची, पॅक करून घ्यायची. कपड्याचे सुतं ते असे आले नाही पाहिजे, ते सगळे साखळी टाक्यामध्ये दबले गेले पाहिजे. कडेनी पण असं कडेनी शिवत शिवत यायचं, जिथून आपण चालू केलं शिवायला तिथपर्यंत. तिथपर्यंत शिवत शिवत आले मी. आता आता डबल टाका टाकून घेणार आणि कैचीनी दोरा कापून घेणार वरच्या बाजूनेच. झाला काच तयार घरच्या घरी, बाहेर जायची गरज नाही. असं पूर्ण पाच ठिकाणी करून घ्यायचे.